श्रीहरिप्रेरणया श्रीहरिप्रीत्यर्थं. श्रीगुरुभ्यो नमः. श्रीपरमगुरुभ्यो नमः. श्रीमदानन्दतीर्थभगवत्पादाचार्यगुरुभ्यो नमः. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. अभ्रमं भङ्गरहितम् अजडं विमलं सदा आनंदतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम. नमस्कार श्रोते हो, आपण जगद्गुरू श्री मध्वाचार्यांच्या जीवनचरित्रावर आधारित डॉक्टर व्यासनकेरे प्रभंजनाचार्य लिखित श्री पूर्णप्रज्ञदर्शन या मूळ कन्नड ग्रंथाच्या मी केलेल्या मराठी अनुवादाच्या अभिवाचनाच्या 79व्या भागात भेटत आहोत. आजचा मुद्दा आहे ऋग्भाष्याची रचना. वर सांगितल्याप्रमाणे वेदमंत्राचा महिमा दर्शविणाऱ्या श्री मध्वांकडे शिष्यवृंदाने एक प्रार्थना केली. वेदपाठकांना आम्ही पाहिलेले आहे, परंतु वेदसिद्धिप्राप्त आपणासारखे गुरु मात्र आमच्या पाहण्यात नाहीत. आपले वेदपठणातील कौशल्य आम्ही अनेक वेळा पाहिले आहे आणि त्यांची सिद्धी पाहण्याचाही योग आज जुळून आला. आपण खरोखर प्रत्यक्ष सिद्ध हस्त आहात. वेदांवर आपण भाष्य रचावे ही प्रार्थना. यामुळे वेदाध्ययन करणाऱ्यांना वेदांचा भाव समजून घेऊन वेदमंत्रांची सिद्धी प्राप्त करून घेता येईल. अन्य मताचार्यांना वेदांची सिद्धी प्राप्त करून घेता येईल. अन्य मताचार्यांना वेदांची ज्ञानकांड म्हणून ओळख नाही. त्यांची ही त्रुटी आपण अनेक वेळा अनेक प्रसंगातून भरून काढली आहे. वेदांवर एक भाष्य रचना रचून त्याद्वारे वेदांची संपन्नता आणि त्यातील तत्ववैभव सांगून वैदिक साहित्याचे निजस्वरूप प्रकाशात आणावे. तत्काळ श्री मध्वांनी शिष्यांची ही प्रार्थना मान्य करून एक रचनाकृती रचून दिली. तेच ऋग्भाष्य होय. ऋग्वेदाच्या एकूण अध्यायापैकी पहिल्या 3 अध्यायातील एकूण 40 सूक्तांना त्यांनी श्लोकरचनेतून व्याख्यान दिले आहे. या रचनाकृतीचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे वैदिक साहित्यावरील ही सर्वप्रथम रचण्यात आलेली भाष्यकृती होय.
प्रथमतः त्यात सूक्तांवरील भाष्यानंतर त्यांनी ऋग्वेदाच्या अर्थचिंतनाबद्दल दिलेली विवरणे वैदिक साहित्याच्या अध्ययनावर जो प्रकाश टाकला आहे तो अनन्यसाधारण होय. वेदमंत्रातील प्रत्येक पदास, प्रत्येक शब्दास भगवत्पर असणारे तीन तीन अर्थ प्रतिपादन करण्याचे त्यांचे कौशल्य संपूर्ण भाष्य परंपरेसाठीच अद्वितीय होय. श्री मध्वभाष्यावर श्री जयतीर्थांनी रचलेल्या टीकेवर आधारित श्री राघवेंद्र स्वामींच्या ऋगर्थमंजरीचा उल्लेख करून अरविंदाश्रमींचे श्री कपाली शास्त्री यांनी श्री मध्वांची थोरवी गायली आहे. शिष्यांना परमानंद झाला आणि त्यांनी आचार्यांची अत्यंत स्तुती केली. श्री मध्व म्हणाले, माझी ही कृती जरी आरंभीच्या 40 सूक्तांवर आधारित असली तरी त्याचे अध्ययन समस्त वेदवाङ्मयाच्या अध्ययनासाठी मार्गदीप ठरेल. पुढील मुद्दा आहे तिरुपतीत श्री भारतीपती. तिरुपती हे भूवैकुंठ म्हणूनच प्रसिद्ध असणारे विश्वविख्यात असे पुण्यक्षेत्र. ते अष्टस्वयंव्यक्त क्षेत्रांपैकी एक असून पंचरात्र आणि द्वादश पुराणात त्याचे वर्णन करण्यात आलेले दुर्मिळ असणारे एक वैशिष्ट्यपूर्ण क्षेत्र. अंजनाने हनुमंताला पुत्ररूपाने प्राप्त करण्यासाठी ज्या क्षेत्रावर 12 वर्षांची दीर्घ तपस्या केली ते हे पुण्यक्षेत्र. आपल्या तीर्थयात्रेच्या वेळी अर्जुनाने या क्षेत्रास भेट दिल्याचे वर्णन पुराणात आहे. चतुर्युग पर्वत असा या पर्वताचा महिमा आहे. येथील स्वामी पुष्करणी ही सर्व तीर्थांहूनही श्रेष्ठ सरोवर होय. येथील श्रीनिवासाची मूर्ती भगवंताच्या रामरूप कृष्णरूपांची प्रतिकृती म्हणूनच विख्यात आहे. वैष्णव यतींमध्ये, हरिदासांमध्ये, ज्ञानीजनात ही मूर्ती इतकी महत्त्वपूर्ण आहे की या क्षेत्रास भेट दिली नाही अशी कोणी व्यक्ती नसेल. येथील ब्रह्मोत्सव समस्त भरतखंडातील विशेष महोत्सवांपैकी एक आहे.
येथील श्रीनिवासाचे दर्शन घेऊन परोपरीने श्रीनिवासाची स्तुती करून ते जवळ असणाऱ्या सुवर्णमुखरी नदीच्या तीरावरील आश्रमाकडे आले. तेथील जनतेच्या प्रार्थनेनुसार त्या नदी तीरावरील ब्रह्मशिळा या क्षेत्री चातुर्मासाची दीक्षा घेतली. त्या स्थळास अगस्त्य ऋषींच्या तपस्येमुळे गया सानिध्ययुक्त पावित्र्य प्राप्त झाले होते. आज आपण येथेच थांबत आहोत. उर्वरित ग्रंथाचा भाग पुढील भेटीमध्ये पाहूया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री भारती रमण मुख्य प्राणांतर्गत श्रीकृष्णार्पणमस्तु. नाहम करता हरि करता.